हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण 1 किलोचा स्क्वेअर शेपपासून रेक्टँगल शेपचा केक कसा बनवायचा हे पाहणार आहोत. केक जो आहे तो आहे ब्लॅक फॉरेस्टचा आणि 1 किलोचा साधारणतः 8 इंचाचा टीनमध्ये मी 2 कप चॉकलेट प्रीमिक्स घेऊन छान असं बॅटर बनवून त्याचं बेक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याला डिमोल्ड करायचा आहे. डिमोल्ड केल्याच्यानंतर 3 स्लाईस इथे मी बनवून घेणार आहे, सॉरी 4 स्लाईस मी बनवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि नेहमीप्रमाणे आपण हा केक बनवणार आहोत, पण स्क्वेअरपासून रेक्टँगल शेपचा केक कसा बनवायचा हे मी थोडक्यात या व्हिडिओमधून तुमच्याशी शेअर करणार आहे. तर केक 1 किलोचा आहे, साधारणतः 600 रुपये किलोप्रमाणे हा केक तुम्ही सेल करू शकता. खूप छान होणार आहे आणि नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा सॉरी म्हणेन, कारण मध्ये थोडा डिले झाला होता. खरं सांगू का, व्हिडिओ तयार असले ना तरीही मला कधी कधी एडिटिंगला वेळ होत नाही. आता इथे मी एक स्लाइस ठेवून घेतली, 1 किलोचा बेस घेतला आणि 3 स्लाइस आपण जशा अरेंज करतो तशाच करणार आहेत, पण जी एक स्लाइस आपल्याकडे शिल्लक आहे तिच्या आपण 3 स्लाइस बनवून याच्या शेजारी अरेंज करणार आहोत. म्हणजे होईल काय की 1 किलोचाच केक आहे, केकची खूप सारी हाईट होणार नाही, पण केक फ्लॅट दिसेल, म्हणजेच रेक्टँगल दिसेल. तर आता त्याच्या शेजारी मी एक स्लाइस ठेवून घेतली आहे. तुम्ही पाहिलं की 3 स्लाइस आपण जशा अरेंज करतो नेहमीप्रमाणे एकमेकांच्या वरती तशाच अरेंज करायच्या, फक्त ज्यात एक स्लाइस शिल्लक राहिली आहे त्याच्यात 3 सेम स्लाइस बनवायच्या आणि त्याच्या शेजारी अरेंज करत जायचं. तर आता इथे मी चॉकलेट सिरप टाकलं आहे, तुम्ही इथे स्ट्रॉबेरी क्रशसुद्धा वापरू शकता जेव्हा आपण Black Forest Cake बनवतो तेव्हा. आणि त्यानंतर आता दुसरी स्लाइस ठेवली, पण ती ठेवताना कुठे ठेवायची आहे हे फार महत्त्वाचं आहे की आपण जी छोटी स्लाइस अरेंज केली होती त्याच्यावरती ही मोठी ठेवायची आणि जी मोठी होती त्यावरतीच छोटी आली पाहिजे, या पद्धतीने ठेवायचे. म्हणजे यदा कदाचित आपल्याला जर केक उचलावा लागला तर इकडे तिकडे व्हायला नको म्हणून ही ट्रिक वापरायची आहे. शक्यतो बऱ्याच जणांना माहीत असेल, पण बऱ्याच जणांना माहीत नसेल तर ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता सेकंड स्लाइससुद्धा मी अरेंज केली आहे. पुन्हा एकदा शुगर सिरपने सोक केलं आहे. इथे मी चॉकलेट सिरप वापरते, तुम्ही गनाश वापरू शकता, चोको चिप्स वापरू शकता, ग्रेटेड म्हणजेच किसलेलं चॉकलेटसुद्धा वापरू शकता फिलिंगला, किंवा काहीच नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि बरेच जण स्ट्रॉबेरी क्रश वापरतात, चेरी क्रश वापरतात किंवा चेरीचे पीसेस वापरतात, पण बऱ्याच जणांना ते नाहीही आवडत. त्यामुळे तुमच्याकडे जशा पद्धतीने तुम्ही बनवता त्या पद्धतीने नक्की बनवू शकता. तर आता इथे बघा, पुन्हा एकदा छान असा केक मी क्रमकोट करणार आहे आणि केक जो आहे तो मी फ्रीजमधून छान सेट करून घेणार आहे.
पण तुमच्या लक्षात येत असेल तर एक प्रॉब्लेम इथे झालेला आहे. म्हणजे काय की केक जो आहे तो फेस टू फेस बसलेला आहे. आणि हो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कमेंट करा केकमध्ये काय फॉल्ट झाला आहे. तर जवळपास एक 70-80% लोकांनी ओळखलं, जवळपास 90% लोकांनी की केक सेंटरला नाही बसला आहे. तर अगदी बरोबर, तुमच्या मताशी मीही सहमत आहे. तर आता हा केक फेस टू फेस बसला आहे म्हणून मी काय केलं, अलगदपणे हा केक साईडला उचलून घेतला. तुम्ही पाहिला कसा तो. तर हा उपयोग आपल्याला होतो जेव्हा आपण केक व्यवस्थित अरेंज करतो आणि स्लाइस ज्या आहेत त्या मिक्स मॅच करतो. म्हणजे कसं की मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. खूप साऱ्या इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन्स मी आपल्या व्हिडिओमधून देत असते, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात. तर बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एक व्हिडिओ घेऊन छान तुमच्यासाठी आलेली आहे. व्हिडिओज रेडी आहेत पण एडिटिंगला वेळ होत नाही आहे आणि खूप सारं काहीही ब्ला ब्ला ब्ला. एक लग्न होतं, अगदी खूप लांब होतं जामखेडला, तर तिकडेही 2 दिवस गेले, त्याच्यामुळे खूप सारं डिस्टर्ब होऊन जातं. बरं, जायचं म्हटल्यावर मला आपण लेडीज असल्यावर खूप साऱ्या गोष्टी बघून जाव्या लागतात. शिवाय मला शॉप सुरू ठेवायचं होतं, त्याच्यामुळे मग मी बरेच केक बनवून गेले होते. अगदी मला 2 ते 3 दिवस पुरतील एवढे तरी, म्हणजे 20-25 केक तरी मी बनवले होते. आणि त्यानंतर आम्ही जामखेडला लग्नाला गेलो. अगदी आदल्या दिवशी गेलो, साखरपुडा, त्यानंतर हळद. आमच्या इथून साधारणतः एक 4 ते 4.5 तासाचं रनिंग आहे जामखेडला. तर जायला आम्हाला एक अर्धा दिवस तरी गेला, कारण आपण थांबत थांबत जातो, इतक्या लांब प्रवासाची सवय नाही. असो, लग्नावरून जाऊनही आले, त्यानंतर पुन्हा रुटीनमध्येही आले. रुटीनमध्ये यायलाही पुन्हा 2-3 दिवस जातात. पुन्हा आलं की कपडे, हे ते खूप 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 सारं असतं. आता तुम्हाला कशाला सांगायला पाहिजे. तर आता केक ट्रान्सफर केला, कारण केक त्यावरती बसत नव्हता. त्यानंतर केक मी फ्रीजमधून छान सेट करून घेतला आहे. मॉइश्चर आलेला आहे बेसला, त्यावरून तुम्हाला कळतच असेल. त्यानंतर आता पुन्हा एकदा केक बाहेर काढला आहे आणि आपल्याला करायचं आहे फिनिशिंग. कस्टमरची डिमांड होती की आम्हाला रेक्टँगल शेपचा केक पाहिजे. तर रेक्टँगल शेपचा केक बनवण्यासाठी खास तशी टीन घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्ही हा स्क्वेअर शेपपासूनही आरामात हा केक बनवू शकता. आणि कसं होतं, शेवटी कस्टमरची डिमांड असते, कस्टमर जे म्हणेल ते आपल्याला द्यावंच लागतं. तर आता या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला छान अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान अशी फिनिशिंग बनवते आणि त्यानंतर आता कोम स्क्रेपरसुद्धा मी यूज करणार आहे, त्याने खूप छान डिझाईन तयार होते. आणि त्यानंतर आता मी चॉकलेट जे आहे ते किसलेलं आहे. तर हे चॉकलेट मी कशाने किसते, काय किसते हे बऱ्याचदा सांगितलं आहे, पण तरीही तुम्ही जर माझा इंस्टाग्राम अकाउंट जर फॉलो केलं नसेल तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिकडे जाऊन तुम्ही मला फॉलो करा. इंस्टाग्राम माझं ID आहे Dhanashri Cake's याच नावाने आहे आणि लोगोसुद्धा सेम हाच आहे. तर तुम्ही जाऊन तिकडेही चेकआउट करू शकता. लिंक जी आहे ती इंस्टाग्रामची मी या डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर सगळीकडून किसलेलं चॉकलेट मी लावून घेतलेलं आहे आणि छान अशा मोदक नोझलने मी बॉर्डर तयार केलेली आहे आणि मधल्याही साईडने मी चॉकलेटच टाकून घेणार आहे. ब्लॅक फॉरेस्ट म्हटलं की साधारणतः वेगळं काही येत नाही, वेगवेगळं आपण बनवू शकतो, पण शेवटी काही कस्टमरला तेही नाही आवडत. ब्लॅक फॉरेस्ट म्हणजे प्रॉपर ब्लॅक फॉरेस्टच पाहिजे असंही काहींचं म्हणणं असतं. तर बघा या पद्धतीने 1 किलोचा स्क्वेअर शेपपासून रेक्टँगल शेपचा ब्लॅक फॉरेस्टचा केक मी बनवला आहे आणि तुम्हालाही तो नक्की आवडला असेल. तर होप you guys cake तर आवडलाच असेल, त्याबद्दल शंकाच नाही, कारण केक आपण छानच बनवतो, तुमच्याही कमेंट येतात म्हणून मी म्हणते. तर असो, काही चॉकलेट टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर काही चेरीचे पीसेस ठेवून घेतलेत. तर केक बघा एकदम छान झाला आहे, जास्त हायटेड झाला नाही पण फ्लॅट झाला आहे आणि सुंदर असा केक रेडी झाला आहे. तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक